अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
राष्ट्रप्रेमाची जागृती करण्यासाठी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान काम करत असून याचसाठी दुर्गामाता दौडचे आयोजन.
रुकडी येथील शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने घटस्थापना ते विजयादशमी या काळात सुरू असलेली दौड ही शिस्त, संस्कृती, राष्ट्रभक्ती, एकजुटीचा संगम असून या दौडीने राष्ट्रभक्तीचे लक्ष वेधत महादौडीने या दौडीची मोठ्या उत्साहात सांगता झाली. घटस्थापना ते विजयादशमी या काळात दररोज पहाटे साडेसहा वाजता मुख्य चौकामध्ये असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मृतीस जलाभिषेक तसेच पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून प्रेरणा मंत्र व ध्येय मंत्र म्हणत दौडीस सुरुवात होते. ही दौड गावातील सर्वच भागातून काढली जाते. गेली अनेक वर्षे हा उपक्रम राबवण्यात येत आहे. यावर्षी बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या काळात दुर्गामाता दौडचे आयोजन केले होते. संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली चालू केलेली दुर्गामाता दौड नवरात्रीच्या काळात युवकांमध्ये राष्ट्रप्रेम जागृतीसाठी आयोजन करण्यात येते. या दौडीच्या अग्रभागी भगवा ध्वज घेतलेला युवक युवती मानाची भवानी तलवार युवक युवतीच्या हातामध्ये असते व त्यांच्या पाठीमागे धारकरी डोक्याला भगवे फेटे व मुखातून देशभक्ती राष्ट्रभक्तीपर गीतांच्या गायनासह जय भवानी, जय शिवाजी, दुर्गा माता की जय, जय बजरंगबली अशा घोषणा देत दौडीमध्ये सहभागी होत शेकडो युवक युवती, लहान मुले, अबालवृद्ध मार्गक्रमण करीत असतात. गावातील ज्या भागांमध्ये दौडीचे आयोजन असते त्या भागांमध्ये रस्त्यांच्या दुतर्फा रांगोळी, फुलांच्या पायघड्या व जागोजागी ध्वजाचे व भवानी तलवारीचे महिलांकडून औक्षण केले जाते. दररोज गावातील प्रत्येक मंदिरासमोरून प्रत्येक भागातून देव, देश, धर्म यांची गीते म्हणून दुर्गा मातेचा जागर करत ही दौड निघते. दसऱ्याच्या दिवशी याची सांगता देशावरची व्याख्या देऊन मंदिरामध्ये प्रसाद देऊन पूर्ण होते. ही दौड रुकडी गावातील मोरया फाउंडेशन, आदर्श तरुण मंडळ, जगदंब नवरात्र उत्सव मंडळ, Raje group, Jagdamb group, new Durgamata friend circle या ठिकाणी दररोज एका ठिकाणी याप्रमाणे सकाळची देवीची आरती या धारकऱ्यांच्या उपस्थितच होत असते.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.